जगातील टॉप दहा श्रीमंत कुटुंब. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा टॉप दहा कुटुंबांविषयी जाणून घेणार आहोत जे जगात सर्वात जास्त श्रीमंत आहेत. हो, व्यक्ती नाही, कुटुंब, ज्यांची संपत्ती अब्जावधी डॉलर्समध्ये आहे आणि पिढ्यानपिढ्या त्यांचं साम्राज्य वाढतच चाललंय. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, वाल्टन कुटुंब. यांची एकूण संपत्ती सुमारे दोनशे पन्नास डॉलर अब्ज इतकी आहे. वॉल्टन कुटुंब म्हणजे वॉलमार्ट या जगातील सर्वात मोठ्या रिटेल चेनचा पाया. सॅम वॉल्टन यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये वॉलमार्टची स्थापना केली. आज त्यांची मुले रॉब, जिम, ॲलिस आणि जॉन यांच्या वारसांमार्फत हा व्यवसाय चालतो. या कुटुंबाचा वॉलमार्टवरील मोठा हिस्सा अजूनही आहे. नंबर दोन, मार्स कुटुंब, अमेरिका. चॉकलेट, स्नॅक्स आणि पाळीव प्राण्यांचे खाद्यपदार्थ तयार करणारी मार्स कंपनी जगभरात प्रसिद्ध आहे. M and M S, Snickers, Pedigree हे त्यांचे प्रोडक्ट्स. फ्रँक मार्स यांनी एकोणीसशे अकरामध्ये कंपनीची स्थापना केली होती. आजही कंपनी पूर्णपणे खाजगी आहे आणि कुटुंबाच्या ताब्यात आहे. नंबर तीन, कोच कुटुंब, कोच इंडस्ट्रीज, अमेरिका. चार्ल्स कोच यांच्या नेतृत्वाखाली कोच इंडस्ट्रीज ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची खाजगी कंपनी आहे. या कंपनीचे व्यवसाय ऊर्जा, रसायन, वस्त्रोद्योग, फायनान्स आणि बरेच काही क्षेत्रांमध्ये आहे. कोच कुटुंब हे अमेरिकेतील राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात अत्यंत प्रभावशाली मानले जाते. नंबर चार, हर्मेस कुटुंब, फ्रान्स. फॅशन आणि लक्झरी वस्तूंच्या क्षेत्रात हर्मेस हे नाव जगभर प्रसिद्ध आहे. अठराशे सदोतीसमध्ये थिअरी हर्मेस यांनी कंपनीची सुरुवात केली. आज या कुटुंबाचे पिढ्यानपिढ्या वारसा हे व्यवसाय चालवत आहेत. हर्मेस हे लक्झरी आणि दर्जेदार वस्त्रांचे प्रतीक मानले जाते. नंबर पाच, अल सौद कुटुंब. सौदी अरेबियातील राजघराणं म्हणजे अल सौद कुटुंब. किंग सलमान आणि त्यांच्या अनेक नातेवाईकांमार्फत देशाच्या तेल संपत्तीचा मोठा भाग त्यांच्याच ताब्यात आहे. सौदी अरेबियाचा संपूर्ण आर्थिक आणि राजकीय कारभार या कुटुंबाच्या हाती आहे. नंबर सहा, अंबानी कुटुंब. धीरूभाई अंबानी यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजची स्थापना केली होती. आज त्यांचा मुलगा मुकेश अंबानी हा आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहे. तेल, टेलिकॉम, रिटेल आणि डिजिटल सेवा यांमध्ये अंबानी कुटुंबाची भरभक्कम गुंतवणूक आहे. नंबर सात, वॉन डेर लेन कुटुंब, अमेरिका. करगिल ही अमेरिका स्थित कृषी क्षेत्रातील एक खाजगी कंपनी आहे. या कंपनीवर वॉन डेर लेन आणि मॅकमिलन कुटुंबाचा नियंत्रण आहे. अन्नधान्य व्यापार, ट्रान्सपोर्ट आणि इतर बिझनेस यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. नंबर आठ, बॉयलर कुटुंब. ही जर्मनीतील फार्मास्युटिकल कंपनी आहे. ही कंपनीची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली. आज वॉन बॉम्बाच कुटुंब या कंपनीचे संचालन करते. आरोग्य क्षेत्रात त्यांनी खूप मोठे नाव कमावले आहे.
नंबर नऊ, थॉम्सन कुटुंब, कॅनडा. थॉम्सन कुटुंबाचा मीडिया, फायनान्स आणि डेटाबेस सेवा क्षेत्रात मोठा दबदबा आहे. थॉम्सन रॉयटर्स ही कंपनी जगभरातील कंपन्यांचा डेटा आणि माहिती सेवा पुरवते. कुटुंबाचा व्यवसाय कॅनडात सुरू झाला, पण आता तो ग्लोबल आहे. नंबर दहा, फॅमिली फेरेरो. फेरेरो म्हणजे न्यूटेला, किंदर आणि फेरेरो रोचरचा जनक. पिएत्रो फेरेरो यांनी एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये कंपनी सुरू केली होती. आजही कुटुंब त्या कंपनीचा भाग आहे आणि त्यांच्या गोड पदार्थांनी जगभर लोकांच्या मनावर राज्य केले आहे. तर ही होती जगातील सर्वात श्रीमंत दहा कुटुंब, ज्यांनी मेहनत, दूरदृष्टी आणि धाडस यांच्या जोरावर केवळ संपत्तीच नव्हे तर संपूर्ण युग घडवलं आहे. अशीच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी टॉप टेनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.